आज सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन सर्व भारतीयांसाठी दुःखद आणि काळाचा दिवस. स संविधानामध्ये योग्य ते कायदे लिहून बहुजन समाजासाठी भाग्य उजळणारे आणि समता, न्याय, बंधुता आणि धम्माचा मार्ग दाखवणारे, करुणेचा सागर होऊन जनतेसाठी दिनरात तळमळणारे अशा ह्या मा महामानवास जयंती महोत्सव मंडळातर्फे जयंती महोत्सवाच्या वतीने विनम्र अभिवादन करते व आदरांजली वाहते.
बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या कामासंदर्भात ज्या लोकांच्या शंका कुशंका आहेत त्याबद्दल आम्ही स्पष्ट जयंती महोत्सवाच्या मार्फत स्पष्टीकरण देतोय की सहा डिसेंबरच्या कामासाठी फक्त आपण काम थांबवलं होतं, कामाची वर्क ऑर्डर निघालेली आहे. उद्यापासून इथं काम तुम्हाला जोरात चालू दिसेल. त्या संदर्भात आपण लवकरच एक समाजाची एक मीटिंग बोलवायचं पण नाही आणि चौदा एप्रिलच्या आत इथं नवीन पुतळा आणि नवीन चबुतरा असेल अशी मी जयंती महोत्सवाच्या वतीने अध्यक्षाच्या आदेशानं मी इथं जाहीर करतो. त्यामुळे कुणी त्याच्याबद्दल काही काही शंका कुशंका घेऊ नये. उद्यापासून इथं काम चालू असेल.
सर.